काँग्रेसचे राधाकृष्ण विखे पाटील आता भाजपमध्ये प्रवेश करतायत असं कळतं आणि राधाकृष्ण विखे पाटील हे आता भाजपच्या बैठकीसाठी उपस्थित आहेत. उद्या भाजपमध्ये ते अधिकृतरित्या प्रवेश करणार आहेत. मनानं राधाकृष्ण विखे पाटील आधीच भाजपमध्ये पोहोचलेत. मोदींची उद्या नगरमध्ये जाहीर सभा होते आणि या सभेमध्ये राधाकृष्ण विखे पाटील हे भाजपमध्ये प्रवेश करणार आहेत. त्यांचे सुपुत्र डॉक्टर sujay vikhe patil जे आहेत, सुजय विखे पाटील आधीच भाजपमध्ये दाखल झालेत, भाजपचे उमेदवार आहेत नगरमधले आणि आता राधाकृष्ण विखे पाटील हे देखील आता या बैठकीसाठी उपस्थित आहेत. खरं तर अधिकृतपणे त्यांनी भाजपमध्ये प्रवेश केलेला नाही, मात्र भाजपचं हे संपर्क कार्यालय आहे आणि त्या ठिकाणी ही बैठक सुरू. या बैठकीसाठी राधाकृष्ण विखे पाटील देखील आपल्याला या ठिकाणी दिसत आहेत. या गेल्या काही आठवडाभरापासून राधाकृष्ण विखे पाटील सुजय विखे पाटील यांचा देखील प्रचार करताना दिसत होते. अधिकृत उमेदवार जे आहेत संग्राम जगताप यांचा मात्र ते प्रचार करताना दिसत नव्हते किंवा त्यांचा फॉर्म भरण्यासाठी देखील राधाकृष्ण विखे पाटील पोहोचले नव्हते. त्यामुळे अडचण झाली होती राधाकृष्ण विखे पाटलांची की मुलासोबत जायचं की मग पक्षासोबत जायचं, हा प्रश्न आता त्यांनी सोडवलाय आणि विखे आणि मोहिते पाटील देखील आता भाजपचा झेंडा खांद्यावर घेणार असं दिसतं. सुजय विखे पाटील आणि रणजितसिंह मोहिते पाटील यांच्या भाजप प्रवेशानंतर काँग्रेसमध्ये एक अस्वस्थ असलेले राधाकृष्ण विखे पाटील आणि राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये घुसमट झालेले vijaysingh mohite patil हे आता लवकरच भाजपमध्ये प्रवेश करतायत. राधाकृष्ण विखे पाटील हे उद्या प्रवेश करतील, तर vijaysingh mohite patil हे 17 तारखेला अकलूजमध्ये ज्यावेळेला सभा होईल भाजपची त्यावेळेला मोदींच्या उपस्थितीमध्ये भाजपमध्ये प्रवेश करतील असं म्हटलं जातंय.
राज्याच्या विरोधी पक्षनेत्यानंच धरली विरोधकांची कास. राधाकृष्ण विखे पाटलांच्या भाजप प्रवेशाचा मुहूर्त ठरला. राधाकृष्ण विखे पाटील 12 एप्रिलला करणार भाजपत प्रवेश. राधाकृष्ण विखे पाटील फोडणार काँग्रेस. उन्हाळ्याबरोबरच राज्यातलं निवडणुकीचं वातावरण चांगलंच तापू लागलंय. अहमदनगर लोकसभेची जागा न मिळाल्यानं त्यांचे चिरंजीव सुजय विखे पाटील यांनी भाजपत प्रवेश करून नगरची जागा पदरात पाडून घेतली. नाराज असलेले राधाकृष्ण विखे पाटील आघाडीच्या प्रचारापासून अलिप्त असल्याचं पाहायला मिळतंय. दरम्यान भाजपत प्रवेश करतेवेळी सुजय विखेंनी आपल्या वडिलांचे आशीर्वाद मिळत नसल्याची खंतही बोलून दाखवली होती.
मुख्यमंत्री साहेबांच्या बाबतीत मला सांगायचं झालं तर मी वैयक्तिक सांगतो की मला एवढ्या मोठ्या पदावर बसलेला एक व्यक्ती ज्या पद्धतीने मला मान सन्मान दिला, मला वाटतं माझ्या वडिलांची जागा त्यांनी त्या ठिकाणी राहून बजावली.
नगरमध्ये आपण प्रचार करणार का आघाडीच्या
मी करणार नाही. याचं कारण असं आहे की ज्या पद्धतीने आदरणीय पवार साहेबांनी आमच्या वडिलांसंदर्भात जे मतं व्यक्त केली आवश्यकता नसताना, त्यांचा जर आमच्या वडिलांपासूनच विश्वास आमच्यावर नाही आहे, तर विनाकारण त्या ठिकाणी प्रचाराला जाऊन आणखी त्यांच्या मनात संशयाचं वातावरण निर्माण होणं करायचं, त्यांनी निर्माण करायचं, हेच मला त्याबद्दलच खरं म्हणजे माझ्यासमोर प्रश्न आहे.
सुजयला लोकसभेची उमेदवारी मिळाली असली तरी राधाकृष्ण विखे पाटील सुजयचा उघडपणे प्रचार करू शकत नाहीत. पक्षात होणाऱ्या कोंडीला तोंड फोडण्यासाठी राधाकृष्ण विखे पाटील हे येत्या 12 एप्रिलला भाजपत प्रवेश करण्याची शक्यता आहे. 12 एप्रिलला अहमदनगरमध्ये होणाऱ्या पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या सभेत राधाकृष्ण विखे पाटील भाजपत प्रवेश करणार असल्याची जोरदार चर्चा आहे. सुजय विखेंच्या भाजप प्रवेशानंतर काँग्रेसचे नेते बाळासाहेब थोरात यांनी लगेचच राधाकृष्ण विखे पाटलांच्या पक्षनिष्ठेवरच प्रश्नचिन्ह उपस्थित करत त्यांच्यावर कारवाई करण्याची मागणी केली होती. राधाकृष्ण विखे पाटील हे काँग्रेसचे जबाबदार नेते आहेत, ते भाजपत जाणार नाहीत असा विश्वास आता विखे पाटलांचे हाडबैरी बाळासाहेब थोरात व्यक्त करतायत.
राधाकृष्ण विखे पाटील हे विरोधी पक्ष नेते आहेत, राज्याचे प्रमुख म्हणून त्यांच्याकडे पक्षाची जबाबदारी आहे आणि मला असं वाटतं की ते काँग्रेस राष्ट्रवादीचे आमचे जे उमेदवार आहेत, नगर मतदारसंघातून आमदार संग्राम जगताप आणि शिर्डी मतदारसंघातून आमदार कांबळे यांच्याकरताच ते काम करतील अशी अपेक्षा आमची आहे. माध्यमातून बातम्या येतात हे खरं आहे, परंतु ज्यावेळेस राज्याची जबाबदारी आहे त्यांच्यावर पक्षाची, त्यावेळेस ते असं वेगळं वागतील असं मला अजिबात वाटत नाही.
राधाकृष्ण विखे हे काँग्रेसमधील काही आमदारांना घेऊन भाजपत प्रवेश करण्याची शक्यता आहे. दरम्यान विखे पाटील यांनी 23 मे नंतर भाजपमध्ये प्रवेश करावा अशी त्यांच्यासोबत असलेल्या आमदारांची भूमिका असल्याचं कळतं. पण 23 मे नंतर पक्षातून हकालपट्टी होण्याची शक्यता असल्यामुळे विखे पाटील त्याआधीच भाजपत प्रवेश करण्याची शक्यता आहे. तर 17 एप्रिलला अकलूज इथे होणाऱ्या पंतप्रधान मोदींच्या सभेत vijaysingh mohite patil भाजपमध्ये प्रवेश करण्याची शक्यता वर्तवली जाते. मनोज गाडेकरसह bureau report, TV9 Marathi, Ahmednagar.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा tv9marathi.com.